जय मल्हार. महाराष्ट्र राज्यातील dhangar समाज बांधवांना या म्हसवड या उपोषण स्थळावरून विनंती करतो की आज उपोषणाचा दहावा दिवस असताना सुद्धा कोणताही जबाबदारी प्रशासकीय जिल्हा लेवलचा किंवा राज्य लेवलचा कोणताही अधिकारी लक्ष देत नाही आणि या उपोषणस्थळी येऊन काय व्यथा आहेत आणि व्यथावर काय सोल्युशन काढता येईल याबाबत अद्याप कोणीही चर्चा करण्यास तयार नाही. तर आमचं जर राज्य सरकारकडून केंद्र सरकारला शिफारस पाठवण्यासारखं एक निवेदन असेल आणि एक छोटीशी मागणी असताना सुद्धा याकडे दुर्लक्ष करत असतील तर या राज्यकर्त्यांकडून आम्ही अपेक्षा आणि प्रशासनाकडून काय अपेक्षा कराव्यात? तर या यूट्यूब चॅनल मार्फत आम्ही महाराष्ट्र राज्यातील सर्व समाज बांधवांना विनंती करतो की यापुढं एक आक्रमक आंदोलन आपल्याला तयार करावं लागेल आणि त्यासाठी येणाऱ्या दोन ते चार दिवसात आपल्याला ह्या आक्रमकतेचा पवित्रा घेऊन राज्याला आपलं लक्ष वेधून घ्यावं. जय मल्हार.
सर्वांना जय मल्हार. मी आर्किटेक्ट गणेश विमलदादा केसकर. आज आमरण उपोषणाचा दहावा दिवस आहे. आम्ही म्हसवड नगरपंचायतच्या नगर परिषदेच्या समोर गेली दहा दिवसापासून विदाऊट अन्न पाण्याचे इथं बसलेलो आहोत आणि दहा दिवस झालं कोणताही मंत्री, आमदार, त्यानंतर प्रशासकीय अधिकारी याची दखल घेत नाहीये. आणि असं कानावर आलंय की सरकारनं असं सांगितलं आहे की जिथं पण आमरण उपोषण चालू असतील त्याची दखल अंदाजे घेऊ नका. आणि म्हणून का काय तिथं कोण येत नाहीये. माझी dhangar समाजाच्या सर्व महाराष्ट्रातल्या dhangar समाज बंधू भगिनींना विनंती आहे की हीच ती वेळ आहे. जर तुम्ही आत्ता उठला नाहीत, आत्ता हा लढा तीव्र केला नाही तर आपलं काहीच होऊ शकत नाही. सत्तर चौऱ्याहत्तर वर्ष झाले आपण हा लढा देतोय. दीडशे वर्ष झाली तरी आपण जर ह्या स्टेटमध्ये असू किंवा या स्थितीमध्ये असू तरी आपल्याला आरक्षण भेटणार नाही. त्यामुळं आपल्याला एकजूट दाखवायची गरज आहे, आपली तीन कोटीची ताकद दाखवायची गरज आहे. आणि आपली मागणी पण आता आज ही पार्लमेंटमध्ये सुप्रियाताईंना हा विषय घेतला, त्या कुणाच्या अखत्यारीतला विषय, तर केंद्रीय आदिवासी मंत्र्यांना तेव्हा स्पष्टपणे सांगितलं की जोपर्यंत राज्याची शिफारस दुरुस्तीची शिफारस केंद्राला येत नाही तोपर्यंत dhangar समाजाच्या कोणत्याही गोष्टीवर पार्लमेंटमध्ये डिस्कशन होणार नाही.
काय झालं?
आणि मग जर आपली मागणी बरोबर आहे, आपल्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत, सगळं काय आहे, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आम्हाला साथ द्यायला? प्रशासना प्रशासनाने तरी आमची हेळसांड लावलीच आहे, पण तुम्ही तरी आता उठा का आम्ही मेल्यावरच तुम्हाला जाग येणार आहे. आणि म्हणून मी विनंती करतो की सर्वांनी एकत्र या आणि ही जोपर्यंत दुरुस्तीची शिफारस केंद्राला जात नाही तोपर्यंत आम्ही तर इथून उठणार नाही, परंतु तुमची साथ असेल तर आमचा जीवही वाचेल आणि लवकरात लवकर ही दुरुस्तीची शिफारस केंद्राला जाईल. आजपासून आम्ही दहा दिवस झालं,
बर, पुढं
आजपासून आम्ही दहा दिवस झालं आमची कोणी दखलंदाजी घेत नाही, म्हणून जी काय आरोग्य सेवा असते किंवा आरोग्य तपासणी आमची होत असते त्याचाही पूर्णपणे नकार दिलेला आहे.
मोबाईल लावला.
आज पूर्णपणे तपासणी करून घेणार नाही असं सांगितलं. आणि आता माझी तब्येत तर पूर्णपणे खालावू लागली लागलेली आहे. माझे जॉईंट्स दुखायला लागलेत, माझी पूर्णपणे बॉडी दुखायला लागलेली आहे. मला मधून मधून चक्कर येते कारण की शुगरची लेवल कमी झालेली असेल. आणि जर उद्या एस पी आणि कलेक्टर सातारा जिल्ह्याचे या म्हसवड या ठिकाणी आले नाहीत तर आम्ही पाणी सोडणार, पाणी त्याग करणार आहोत, मेलो तरी बहात्तर. आणि हेही करून ते जर ऐकत नसतील तर पूर्ण राज्यभर खूप तीव्र पद्धतीच्या आंदोलनाला या महाराष्ट्र सरकारला सामोरं जावं लागेल आणि त्याची पूर्णपणे जबाबदारी या महाराष्ट्र सरकारची असेल. धन्यवाद.
माझं नाव जयप्रकाश रामचंद्र हुलवान. मी dhangar आरक्षणाच्या या जटिल प्रश्नासाठी कराड कराड या ठिकाणी दोन वेळाला आमरण उपोषणाला बसलेलो होतो. त्या ठिकाणी दोन्ही वेळाला पालकमंत्र्यांनी एक आश्वासनाचं पत्र देऊन की न्यायालयीन लढा, न्यायालयीन लढा असं दोन्ही वेळा सांगितलं होतं. गेले बरेच दिवस झाले की सव्वीस उपोषण करते या महाराष्ट्रातील उपोषण करून की dhangar समाजाला न्याय मिळावा यासाठी आतोट प्रयत्न करतात, पण शासनाच्या नाकर्तेपणामुळे ते dhangar समाजात जटिल प्रश्न सुटत नाही. दिल्ली पार्लमेंट पार्लमेंटमध्ये काही खासदारांनी विरोधी पक्षांनी जरी आवाज उठवला तर ते एक वेगळेच उत्तर देत आणि महाराष्ट्र शासन एक वेगळंच उत्तर देतं. त्यामुळं पूर्णपणे आम्ही खचून गेलेलो. आज अशी परिस्थिती झाली की माझ्या घरात एक दुःखद घटना पण घडलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, आज कामगारांच्या हिताचा जो कोर्टात आमचा निर्णय होता, निर्णय छप्पन कामगारांचा तो सुद्धा पुढे गेला. आणि मी उपोषणाला बसल्यामुळे ते छप्पन घरातील कामगाराचा प्रश्न तो काही दिवसापूर्वी साठी पुढे गेला. बाबा तिथे एक नुकसान झालं, माझ्या घरचे नुकसान झालेलं आहे आणि माझे शरीर आता मला साथ द्यायचं बंद झालेलं आहे. मला आता काही थोड्या वेळापूर्वी घाम आलेला होता आणि शुगर कमी व्हायला लागलेलं आहे.
त्यानंतर बी पी वाढायला लागलेला आहे. मग जोपर्यंत शासन निर्णय घेत नाही, असंही कधीतरी मरायचा, तसंही समाज कधीतरी मरायचा. समाजासाठी मेलो तर फरक काय पडणार? आमचे बी के कोकरे साहेब बी समाजासाठी मेलो, त्यात आणखीन एक एखादा हुतात्मा होईल. हुतात्मा झाल्याशिवाय गेंड्याचा कातडं कांबरल्याला सरकारला कळणार नाही. आणि मग पूर्णपणे हे आश्वासन देत असतं की आम्ही आज करतो, उद्या करतो, परवा करतो, तेरवा करतो, काही करीत नाही. शासनानं जर दखल नाही घेतली तर शेवटी समाजासाठी एखादा हुतात्मा झाला तरी चालेल, पण आता जोपर्यंत उप- आरक्षण मिळत नाही तोपर्यंत निदान मी तरी इथून हलत नाही. एवढं शासनाला तुमच्या चॅनलच्या मार्फत शासनापत्री कळवायचं आहे. जय आईला, जय मल्हार.